मित्रांनो नमस्कार. आजचे सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पुढील 5 मिनिटांमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित महत्त्वपूर्ण 10 प्रश्न जाणून घेणार आहोत. या प्रश्नांचा उपयोग तुम्हाला सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी नक्की होईल. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची प्रश्नमंजुषा. प्रश्न पहिला, भारताची सर्वात पहिली अणुभट्टी कोणती आहे? भारताची सर्वात पहिली अणुभट्टी कोणती आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करून जरूर सांगा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अप्सरा. अप्सरा ही भारताची सर्वात पहिली अणुभट्टी आहे. मित्रांनो, प्रश्न दुसरा, दसरा या सणाला कोणत्या झाडाची पाने सोने म्हणून वाटतात? तुमची वेळ सुरू झालेली आहे आता. उत्तर येत असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून जरूर सांगा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आपटा. आपटा या झाडाची पानं दसऱ्याला सोनं म्हणून वाटतात. प्रश्न तिसरा, भारताचा सर्वात पहिला उपग्रह कोणता आहे? सर्वात पहिला उपग्रह भारताचा कुठला आहे? या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आर्यभट्ट. आर्यभट्ट हा भारताचा सर्वात पहिला उपग्रह आहे. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात पहिला मूकपट कोणता? भारतातील सर्वात पहिला मूकपट, याचं नाव तुम्हाला येत असेल तर कमेंट करून पटकन सांगा. तर मित्रांनो, भारतातील सर्वात पहिला मूकपट हा राजा हरिश्चंद्र हा आहे. प्रश्न पाचवा, भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला येत असेल तर कमेंट करून पटकन सांगा. भारताची पहिली महिला अंतराळवीर.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे कल्पना चावला. कल्पना चावला या भारताच्या पहिल्या महिला अंतराळवीर आहेत. प्रश्न सहावा, कोणता खंड काळा खंड म्हणून ओळखला जातो? प्रश्न अवघड आहे. कोणता खंड हा काळा खंड म्हणून ओळखला जातो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आफ्रिका खंड. आफ्रिका खंडाला काळा खंड म्हणून ओळखला जातो. प्रश्न सातवा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? सोपा प्रश्न आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती तुम्हाला माहीत असेल तर पटकन कमेंट करून सांगा. भारताचे पहिले राष्ट्रपती. तर मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. प्रश्न आठवा, राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? ज्या चित्रपटानं राष्ट्रपती पदक मिळवलं होतं असा पहिला मराठी चित्रपट कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, हा चित्रपट आहे श्यामची आई. प्रसिद्ध चित्रपट श्यामची आई या चित्रपटाला राष्ट्रपती पदक पहिल्यांदा मिळाले. प्रश्न नववा, कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? कुसुमाग्रज या टोपण नावानं कोणते लेखक आपलं लेखन करतात? उत्तर येत असेल तर पटकन कमेंट करा. तर मित्रांनो, V. वा. शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर हे कुसुमाग्रज या नावाने ओळखले जातात. प्रश्न दहावा, भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा. मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी होता. या प्रश्नाचं उत्तर काय आहे हे व्हिडिओच्या खाली कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.